दरवर्षी पंचवीस एप्रिल हा दिवस जागतिक हिवताप दिन म्हणून पाळला जातो. सर रोनाल्ड रॉस यांनी हिवताप जंतूचा शोध लावून हा आजार डासांपासून पसरतो हे सिद्ध केलं. या आजाराबद्दल जनजागृती करण्यासाठी पंचवीस एप्रिल हा दिवस जगभर हिवताप दिन पाळला जातो. केंद्र शासनानं केलेल्या योजनांमुळे हिवतापाच्या रुग्णांमध्ये घट झाली असून मृत्यूचं प्रमाण देखील कमी झालंय. देशभरातील एकशे चोवीस जिल्हे शून्य हिवताप बाधित जिल्हे म्हणून नोंदवले गेले आहेत. Kolhapur आतील हिवताप रुग्णांचं प्रमाण कमी होऊ लागलंय. दोन हजार तीस पर्यंत देशाला हिवताप मुक्त करण्याचं ध्येय निश्चित असून त्या दृष्टीनं आरोग्य विभागाचे प्रयत्न सुरू आहेत. हिवताप या आजाराचा प्रसार ॲनाफिलिस डासांच्या मादीमार्फत होतो असा शोध सर रोनाल्ड रॉय यांनी लावला. त्यामुळे पंचवीस एप्रिलचा दिवस जागतिक हिवताप दिन म्हणून पाळण्यात येतो. या डासाची उत्पत्ती साठून राहिलेल्या स्वच्छ पाण्यात होते. हिवतापाची कारणं, उपचार आणि प्रतिबंध याबद्दल सामाजिक जागृती करणं आणि संपूर्ण जगभरात हिवतापाविरुद्ध चाललेल्या मोहिमेचा आढावा घेणं ही जागतिक हिवताप दिनाची उद्दिष्ट आहेत. हिवतापाला आळा घालण्यासाठी नियंत्रण, निर्मूलन आणि संशोधन ही त्रिसूत्री स्वीकारण्यात आली आहे. थंडी वाजून ताप येणं, ताप कमी होताना घाम येणं, प्रचंड डोकेदुखी, अंगदुखी, कंबरदुखी, थकवा, उलट्या होणं अशी हिवतापाची लक्षणं आहेत. ज्या ठिकाणी डासांचा प्रादुर्भाव आहे त्या ठिकाणी हिवतापाच्या रुग्णांची संख्या अधिक असते. Kolhapur जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर दोन हजार वीस साली हिवतापाचे पंधरा रुग्ण आढळले होते. दोन हजार एकवीस साली एक रुग्ण, दोन हजार बावीस साली पाच तर दोन हजार तेवीसला एकवीस रुग्ण आढळून आले. जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीनं पंच्याहत्तर प्राथमिक आरोग्य केंद्रात हिवतापाच्या रुग्णांवर मोफत तपासणी आणि उपचार केले जातात. केंद्र शासनानं वेळोवेळी केलेल्या उपाययोजना आणि जनजागृतीमुळे हिवतापाचा संसर्ग कमी होऊ लागलाय. दोन हजार एकवीसमध्ये हिवतापाच्या रुग्णांच्या संख्येत शहाऐंशी पूर्णांक पंचेचाळीस टक्के घट झाली आहे, तर या आजारानं मृत्यू होणाऱ्यांची संख्याही कमी झाली आहे. देशातील एकशे चोवीस जिल्हे शून्य हिवताप बाधित जिल्हे म्हणून नोंदवले आहेत. दोन हजार तीस पर्यंत देश हिवताप मुक्त करण्याच्या दृष्टीनं काम सुरू आहे. दरम्यान जिल्हा हिवताप कार्यालयात आज सर रोनाल्ड रॉस यांच्या प्रतिमेचं डॉक्टर विनोद मोरे यांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आलं. तर Kolhapur महापालिकेच्या वतीनं डासांची उत्पत्ती रोखण्यासाठी आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा असं आवाहन करण्यात आलंय.